आशियाई नेमबाजी स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंची शानदार कामगिरी सुरू आहे. ऐश्वर्य प्रताप सिंग तोमरनं पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारामध्ये सुवर्ण पदक पटकावले. तसंच आर्यन कर्माकरनं ज्युनियर गटामध्ये सुवर्ण वेध साधलेला आहे आणि भारतीय नेमबाजांनी रविवारपर्यंत पंचवीस सुवर्ण, दहा रौप्य आणि दहा ब्रॉन्झ पदकांची कमाई केली आहे. पॅरिसमध्ये आजपासून बी डब्ल्यू एफ जागतिक अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात होतीये. यामध्ये भारतीय बॅडमिंटनपटूंच्या कामगिरीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. लक्ष्य सेनला सलामीच्या सामन्यामध्ये अव्वल मानांकित शी यूचा सामना करावा लागेल, तर माजी विश्वविजेती पी व्ही सिंधूही खराब कामगिरी मागे टाकून लौकिकानुसार खेळण्याचा प्रयत्न करेल. टोकियो ऑलिम्पिकची रौप्य पदक विजेती मीराबाई चानू वर्षभरानंतर कमबॅक करणारे. वर्षभराच्या विश्रांतीनंतर मीराबाई चानू स्पर्धात्मक मंचावर उतरणारे. राष्ट्रकुल अजिंक्यपद स्पर्धेत ती भारताचं नेतृत्व करणार आहे आणि या स्पर्धेत भारतीयांकडून मोठ्या संख्येनं पदकांची अपेक्षा आहे. भारताचा माजी कर्णधार सौरव गांगुली आता परदेशी संघाला मार्गदर्शन करताना दिसणार आहे. आगामी S A T twenty league स्पर्धेमध्ये गांगुली प्रिटोरिया कॅपिटल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे आणि सौरव गांगुली आता जोनाथन ट्रॉटची जागा घेणार आहे. साऊथ आफ्रिकेचं ऑस्ट्रेलियाला व्हाईट वॉश देण्याचं स्वप्न भंगलंय, कारण अखेरच्या एकदिवसीय सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियानं आफ्रिकेचा दोनशे शहात्तर धावांनी धुव्वा उडवला. ऑस्ट्रेलियानं साऊथ आफ्रिकेसमोर विजयासाठी चारशे बत्तीस धावांचं मोठं आव्हान ठेवलं होतं आणि लक्ष्याचा पाठलाग करताना साऊथ आफ्रिकेनं एकशे पंचावन्न धावांपर्यंत मजल मारली. ऑस्ट्रेलियाचा अष्टपैलू खेळाडू कॅमरून ग्रीननं साऊथ आफ्रिकेविरुद्ध तुफानी शतकी खेळी केली आहे आणि या शतकी खेळीसह ग्रीननं ऑस्ट्रेलियासाठी एकदिवसीय सामन्यात मोठा विक्रम केला. त्यानं अवघ्या सत्तेचाळीस चेंडूमध्ये शतकी खेळी साजरी केली आणि अशी कामगिरी करणारा ग्रीन हा दुसरा ऑस्ट्रेलियाचा फलंदाज ठरलाय. याआधी ग्लेन मॅक्सवेलनं दोन हजार तेवीसमध्ये अवघ्या चाळीस चेंडूमध्ये शतक पूर्ण केलेलं. अनुराग बसू यांचा रोमॅन्टिक ड्रामा चित्रपट मेट्रो इन दिनो एकोणतीस ऑगस्टपासून ओ टी टीवर प्रदर्शित होणार आहे आणि हा चित्रपट चार जुलैला थिएटरमध्ये प्रदर्शित झालेला होता. बॉक्स ऑफिसवर चांगला प्रतिसाद मिळाल्यानंतर आता ओ टी टीवर हा चित्रपट पाहता येणार आहे. परमसुंदरी चित्रपटातलं डेंजर हे गाणं पाकिस्तानी गाण्याची कॉपी असल्याची टीका होतीये. पाकिस्तानी गाणं लाल सूट या गाण्याची चाल चोरल्याचा आरोप केला जातोय, मात्र चित्रपटाच्या निर्मात्यांनी याबाबत कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही.
कभी खुशी कभी गम फेम अभिनेत्रीनं गोंडस बाळाला जन्म दिलाय. अभिनेत्री मालविका राजला कन्यारत्न प्राप्त झालंय. तिनं सोशल मीडियावर पोस्ट करत ही गुड न्यूज दिली आहे आणि चाहत्यांकडून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जातोय. आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम अभिनेत्री पूजा बिरारशी लग्न करणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र पूजानं तिच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट करत या चर्चांवर नाराजी दर्शवली आहे. या पोस्टमुळे पूजा आणि सोहम रिलेशनशिपमध्ये नसून त्यांच्या लग्नाच्या चर्चा अफवा असल्याचं स्पष्ट होत आहे. गेल्या काही दिवसांपासून अभिनेता गोविंदा आणि त्याची पत्नी सुनीता आहुजा यांच्या घटस्फोटाच्या चर्चा सुरू आहेत. यावर त्यांची मुलगी टीनानं प्रतिक्रिया दिली आहे आणि या चर्चा म्हणजे अफवा असून आपण याकडे लक्ष देत नाही अशी प्रतिक्रिया तिनं दिली आहे. मुंबईमध्ये आज भाजपची मनपा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बैठक आहे. मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार, मंत्री मंगलप्रभात लोढा, आमदार प्रवीण दरेकर आणि मुंबईतले महत्त्वाचे नेते बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीसंदर्भात महत्त्वाची चर्चा या बैठकीत होणार आहे. मंत्री नितेश राणे आज मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईमध्ये वराह जयंती साजरी करणार आहेत आणि कोपरखैरणे इथल्या सेक्टर तेवीस मधल्या गुरुद्वाराजवळच्या महेश्वरी हॉल इथं संध्याकाळी सहा वाजता वराह जयंतीनिमित्तानं आयोजित महाआरती कार्यक्रमात ते सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. मनोज जरांगे मुंबईतल्या आंदोलनावर ठाम आहेत. सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीतून मुंबईसाठी निघणार आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबई गाठणार असल्याचं मनोज जरांगे हे बीडमधल्या सभेतून जाहीर केलंय. मराठा बांधवांनी मिळेल त्या मार्गाने मुंबईमध्ये शिरण्याचं आवाहन जरांगेंनी केलंय. तर मुंबईमध्ये शांततेत आंदोलन करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. जळगावातल्या चाळीस गावात महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचं मंत्री छगन भुजबळ आणि मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. नाशिकच्या पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असताना हे दोन्ही नेते एका व्यासपीठावर आले. मात्र दोन्ही नेत्यांनी यावेळी अधिकचा संवाद टाळल्याचं दिसून आलं. नाशिकमधल्या लासलगाव आगाराच्या बावीस एस टी बस मुंबई आणि ठाण्यामध्ये पाठवण्यात आल्या. गणेशोत्सवासाठी कोकणवासियांना कोकणात जाण्यासाठी या बस पाठवल्या. त्यामुळे लासलगावमध्ये त्र्याहत्तर बसच्या फेऱ्या रद्द झाल्यानं ग्रामस्थांचे प्रचंड हाल झाले. नाशिकच्या निफाडमध्ये डोंगरगावात जिल्हा परिषद शाळेत ए आय आणि कोडिंग लॅबचं मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांना ए आय आणि कोडिंगचे भौगोलिक ज्ञान मिळावं यासाठी शाळेमध्ये ए I coding lab बांधण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कराडमध्ये ट्रॅफिकचा सामना करावा लागला. तर अजित पवार यांनी कराडमध्ये शासकीय विश्रामगृहात मुक्काम केला. तर सकाळी अजित पवार कोल्हापूरमध्ये दाखल झाले.
गोंदियात खेळ दिनाचं औचित्य साधून वर्षा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सत्तावीस राज्यातल्या चार हजार खेळाडूंनी सहभाग घेतला. यामध्ये एकवीस किलोमीटर, अकरा किलोमीटर आणि पाच किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. झारखंडचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन यांना घरातच नजरकैदेत ठेवण्यात आले. आदिवासी संघटनांनी केलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेसाठी ही कारवाई करण्यात आली. कोट्यवधी रुपयांच्या आरोग्य संस्थेसाठी करण्यात आलेल्या भूसंपादनाविरोधात आंदोलन करण्यात आलं. पुणे विमानतळाच्या क्षमतेत वाढ होणारे. विमानतळावर पाच नवीन पार्किंग वे आणि कार्गो टर्मिनल उभारण्यात येणार आहे. विमानतळाच्या विस्तारासाठी हवाई दलाची तेरा एकर जागा ऑक्टोबर अखेर विमानतळ प्रशासनाकडे हस्तांतरित करण्यात येणार आहे. या जागेमध्ये शंभर कोटी खर्च करून नवीन पार्किंग बे तसंच रिमोट बे आणि कार्गो टर्मिनल उभारलं जाणार आहे. पुण्यामध्ये सहाशे पंच्याण्णव रिक्षा थांब्यांना आता आर टी एची मान्यता मिळालेली आहे आणि रिक्षाचालक आणि प्रवाशांच्या सोयीसाठी प्रादेशिक परिवहन प्राधिकरणानं रिक्षा थांब्यांना अधिकृत मान्यता दिलेली आहे. त्यामुळे रिक्षाचालकांना दिलासा मिळाला आहे, तर प्रवाशांना सुद्धा आता रिक्षा सहज मिळण्याची शक्यता आहे. जालन्यातल्या पाळधमध्ये हिडिंबा देवी यात्रा महोत्सव पार पडला आणि या यात्रेमध्ये देवीच्या दर्शनासाठी हजारोंच्या संख्येनं भाविकांनी गर्दी केली होती. या यात्रेनिमित्तानं गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पारंपरिक दांडपट्टा, लाठीकाठी आणि लोककलेचं सादरीकरण करण्यात आलं. गणेशोत्सवादरम्यान प्रवाशांना दिलासा मिळालाय. वरण घाट आणि आंबेनळी घाट वाहतुकीसाठी खुले करण्यात आले. त्यामुळे कोकणाला पश्चिम महाराष्ट्राशी जोडणारा जवळचा रस्ता खुला झाल्यानं प्रवाशांची सोय होणार आहे. पुण्यात गणेशोत्सवासाठी पोलिसांकडून अकरा विशेष पथकं कार्यरत करण्यात आली. गणेशोत्सव निर्विघ्न पार पडावा यासाठी विशेष पथकं सज्ज झालीत. या पथकांमार्फत रस्त्यांची दुरुस्ती, प्रकाश योजना, सीसीटीव्ही, ध्वनिक्षेपक अशा आवश्यक सुविधांवर लक्ष ठेवलं जाणार आहे. पुण्यामध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी पोलिसांकडून आता नियोजन करण्यात आले आणि पोलीस आयुक्तांनी मानाच्या गणपती मंडळांसह प्रमुख मंडळांची पाहणी करून मार्गक्रमणाची आखणी केली आहे. बेलबाग चौकातून कोणती मंडळं किती वाजता मार्गस्थ होतील हे निश्चित करण्यात आले आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यातल्या भामा आसखेड धरण ओव्हरफ्लो झाले. धरणांमधून दोन हजार पाचशे क्युसेक वेगानं भामा नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे धरण ओव्हरफ्लो झाल्यानं या परिसरातल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
विधानभवनातल्या वरिष्ठ सुरक्षा अधिकाऱ्यांची सायबर फसवणूक झाली आहे. अधिकाऱ्यानं बोगस आरटीओ चलन या एपीके फाईलवर क्लिक केल्यानं त्यांची तीन लाख रुपयांची फसवणूक झाली. या प्रकरणात ताडदेव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकरावीच्या प्रवेशाची अंतिम फेरी ही सव्वीस ते तीस ऑगस्टला घेण्यात येणार आहे. आतापर्यंत चार नियमित, एक विशेष आणि एक खुली फेरी घेण्यात आली आहे आणि राज्यातल्या बारा लाख अठ्ठ्याहत्तर हजार विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केला आहे. तर राज्यातल्या नऊ हजार पाचशे सव्वीस कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये एकवीस लाखाहून अधिक जागा उपलब्ध आहेत. तुमचं घर घेण्याचं स्वप्न महाग होण्याची शक्यता आहे. चीन, अमेरिका आणि युरोपमधून येणाऱ्या बांधकाम साहित्यावर पन्नास टक्केपर्यंत आयात शुल्क लावलं तर त्याचा थेट परिणाम हा भारतातल्या घर घेणाऱ्यांवर होऊ शकतो. आणि एका अहवालानुसार आयात शुल्क वाढलं तर भारतात घर बांधणीचा खर्च पाच टक्के किंवा त्यापेक्षा सुद्धा अधिक वाढू शकतो. कल्याण शिळफाटा रोडवरच्या कटाई नाक्यावर मोठा दिशादर्शक फलक कोसळला आणि त्यावेळी काही काळ या ठिकाणची वाहतूक ठप्प झाली. यावेळी अग्निशमन दलाच्या जवानांनी फलक बाजूला काढला. या घटनेत एक दुचाकी चालक जखमी झाला. नाशिकच्या येवल्यातल्या महावितरण कार्यालयामध्ये नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं नागरिक त्रस्त झाले. त्यामुळे आंदोलन करत वीज पुरवठा सुरळीत न झाला तर महावितरण कार्यालयाला टाळं ठोकू असा इशारा दिलाय. अकोल्यातल्या आलेगाव ग्रामपंचायतीवर ग्रामस्थांनी मोर्चा काढला. आलेगावामध्ये रस्त्यावर मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य पसरलंय, त्यामुळे ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आलंय. यासाठी ग्रामस्थांनी मोर्चा काढत संताप व्यक्त केला.